G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरगाव येथे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धान्याचे किट वाटप. कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव येथे आमदार राजेश नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धान्याची किट वाटप करण्यात आले. वसमतचे आमदार राजेश नवघरे यांच्या वाढदिवसाचा खर्च टाळून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा आखाडा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाजीराव सवंडकर यांनी घेतला होता. त्यानुसार राष्ट्रवादीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी सवंडकर यांच्या या निर्णयाचे स्वागत केले. दरम्यान कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव पूल येथील कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. यामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात म्हणून अन्नधान्याच्या किट वाटप करण्यात आल्या. यावेळी बाजार समितीचे संचालक बाजीराव सवंडकर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते D N Adkine, doctor Vasantrao Patange, Baburao Wankhede, Shivajirao Shinde, Arun Med, Balaji Jadhav, Vinayak Hendre, Vilas Sawant, शहराध्यक्ष श्याम खाडे, महिला आघाडी शहराध्यक्ष माधवी पातुरकर, कुलदीप देशमुख, शेख मोहम्मद, राजू पाटेकर, शेख अकबर, जयराम पंडित यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
विधानसभेचे लाडके लोकप्रिय आणि लाडके आमदार माननीय राजूभाऊ भैया नवघरे साहेब यांचा वाढदिवस असल्या कारणाने त्यांनी असं म्हणजे बुवा दिखावा न करता, हार तुरी किंवा बॅनर असं असं जाहिरात न करता जितके होईल आपलं अतिवृष्टी झाल्यामुळे पूरग्रस्तांना मदत किंवा शेतकऱ्याला मदत, जसं जसं आपल्या ज्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या विभागातल्या याच्याप्रमाणे जे करायचे ते मदत करा, पण दिखावा करू नका, हार नका, तुरी नका. यांच्या आदेशाला मानून हा किट वाटपाचा कार्यक्रम माननीय आपल्या याचे सदस्य मार्केट कमिटीचे बाजीराव सोंडकर आणि आमचे विधानसभेचे अध्यक्ष शिवाजीराव पुणेकर यांच्या प्रयत्नांनी हा कार्यक्रम इथं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.